You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
श्री क्षेत्र मढी देवस्थानच्या विश्वस्तांमध्ये अध्यक्ष बदलाच्या मुद्द्यावरून राडा जबरदस्त झालाय. अध्यक्ष बदलावरून बोलवण्यात आलेल्या बैठकीदरम्यान विश्वस्तांमध्ये लाठ्या काठ्यांनी हाणामारी झाली आहे. या हाणामारीमध्ये गावातील तरुणांचा सहभाग होता. यामुळे विश्वस्तांसह काही तरुण देखील जखमी झाले आहेत. दरम्यान या घटनेमध्ये अध्यक्ष संजय मरकड यांना जबरदस्त मारहाण झाली असून त्यांना पुढील उपचारासाठी नगर येथे हलवण्यात आले आहे. या प्रकारामुळे नगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. घटनेनंतर जखमींना पाथर्डी उपजिल्ह्यात रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दोन गटात सुरू झालेल्या हाणामारीने उपस्थितामध्ये एकच धांदल उडाली आहे. दोन्ही गटाने एकमेकांना मारहाण केल्याने यामध्ये काही जण जखमी झाले. या सर्व जखमींना पाथर्डी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यावेळी पाथर्डी ग्रामीण रुग्णालयात व पोलीस ठाण्याच्या परिसरात मोठी गर्दी झाली होती. जखमींवर उपचार सुरू असून पाथर्डी पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.